रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
ठिकाणी त्रास होतो, बऱ्याच ठिकाणी कार्यकर्त्यावरती अन्याय केला जातो, बऱ्याच ठिकाणी बऱ्याच ग्रामपंचायती आमच्या आहेत त्या ग्रामपंचायतीला निधी मिळत नाही आणि महायुतीचं सरकार आहे म्हणल्यानंतर त्यात सगळ्यांना सामावून घेतलं पाहिजे. अशा विविध प्रश्नांच्या काय भावना हे आमच्या स्थानिक लेवलला काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्याच्या आहेत, त्याची पण चर्चा अजितदादांच्या समोर होणं आवश्यक आहे. आणि निश्चितपणानं शेवटी ग्राउंड लेवलला काम करणारा तो कार्यकर्ता आहे, मतदान खेचणारा तो कार्यकर्ता आहे आणि आज जो कार्यकर्ता येणार आहे ही 1.25 लाख मतं खिचून आणणारा हा कार्यकर्ता आहे. हा काय नुसता असा साधा पुढारी असेल, पदाधिकारी असेल, गरीब असेल, फाटका असेल, पण तो स्वाभिमानी आहे आणि त्याच्या पाठीमागं मतदान आहे. मतदान खेचून आणण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे, कारण रोज ग्रासरूट लेवलला, ग्राउंड रूट लेवलला तो कार्यकर्ता काम करतो आणि त्याच्या जीवावर आम्ही नेतृत्व करतो. तर मला असं वाटतं की आजची बैठक ही कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं खूप महत्त्वाची आहे आणि त्या बैठकीसाठी अजितदादा आणि उमेदवार हे येणार आहेत. या कार्यक्रमाला फक्त भारतीय जनता पक्षाचेच कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. त्याच्यामध्ये गावचे सरपंच, सोसायटीचे चेअरमन, ग्रामपंचायतचे उपसरपंच, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतचे सदस्य, सोसायटीचे सदस्य, आजी माजी सहकारी संस्थेचे पदाधिकारी, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरसेवक, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, माजी पदाधिकारी ह्या सगळ्यांना आम्ही ह्या कार्यक्रमासाठी बोलवलेलं आहे. आणि मला असं वाटतं सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या बरोबर आजची ही बैठक आहे.
या बैठकीला अजित पवार उपस्थित राहणार आहेत, तर या बैठकीत राहतील का?
नाही, ही बैठक आम्ही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची बोलवलेली आहे आणि शेवटी त्यांच्या भावना महत्त्वाच्या आहेत, त्यांच्या मनातले प्रश्न महत्त्वाचे आहेत, त्यांच्या ज्या काय अडीअडचणी आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. आणि एक गोष्ट निश्चित आहे की आमचा कार्यकर्ता म्हणतो तिसऱ्यांदा मोदी साहेबांना ह्या देशाचं पंतप्रधान करायचं आहे, महायुतीच्या जास्तीत जागा महाराष्ट्रामध्ये निवडून आल्या पाहिजेत आणि अबकी बार 400 पार हा आकडा आपल्याला गाठायचाच आहे. हे सगळं जरी खरं असलं तरी शेवटी त्या कार्यकर्त्याच्या भावना, त्या कार्यकर्त्याचं मत आणि त्या कार्यकर्त्याच्या वेदना ह्या सुद्धा समजून घेणं आणि त्याच्यावर मार्ग काढणं मला असं वाटतं हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि त्या भूमिकेतनं आजची बैठक आहे.
म्हणजे अद्यापही कार्यकर्ते महायुतीचं काम करण्यास राजी आहेत का, किंवा या बैठकीमध्ये कार्यकर्ते अजित पवारांसोबत जे राष्ट्रवादीच्या कडून जो अन्याय होतोय त्याची वाचा. आज भाजप पदाधिकाऱ्यांची बैठक होणार आहे आणि या बैठकीसाठी स्वतः अजित पवार उपस्थित राहणार आहेत. कधी बैठक सुरू होईल आणि कशा पद्धतीने बैठक आहे?
कशाच्या अनुषंगानं बैठक आहे?
नाही, आता महायुतीच्या उमेदवारासाठी आमच्या भारतीय जनता पक्षाचे जे प्रमुख कार्यकर्ते आहेत, जे बूथ लेवलला काम करतात, जे स्थानिक लेवलला पदाधिकारी म्हणून काम करतात, अशा सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या बरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याबरोबर आता बैठक होणार आहे. थोड्याच वेळात ती बैठक सुरू होईल. त्यांना उमेदवार सुनेत्राताई पवार यांना पण आम्ही मिटिंगला बोलवलेलं आहे. आणि एकंदरीत आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या ज्या भावना आहेत त्या निश्चितच महायुतीचं काम करण्याच्या दृष्टीने कोणाचं दुमत नाही, परंतु जे काही त्यांचे प्रश्न आहेत कार्यकर्त्यांचे, गावगावचे ज्या समस्या आहेत किंवा स्थानिक लेवलला.